अचानक मध्यरात्री मला जाग आली. तेव्हा मला माझी मम्मी पप्पांच्या रूममधून येताना दिसली. ती खूपच थकून गेलेली होती आणि वाकत चालत होती. कसं तरी लंगडत येताना ती मला दिसली. हे पाहून मला माझ्या पप्पांचा खूप राग आला. म्हणून मी एके दिवशी हळूच पप्पांच्या रूममध्ये खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा मला मोठा धक्का बसला. माझ्या मम्मीच्या अंगावर तर काहीच नव्हतं. थोडा आडोसा असल्यामुळे मला एवढं काही दिसत नव्हतं, पण खूप मोठं काहीतरी तिच्या. माझं नाव सुप्रिया आहे. मी बारावीला शिकत आहे. माझे वडील किराणा दुकान चालवतात आणि आई घरातच काम करते. जेव्हा मी लहान होते तेव्हा आम्हाला राहण्यासाठी घर देखील नव्हते. पण माझ्या वडिलांनी खूप मेहनत करून शहरातच चांगला बंगला घेतला. मी घरात एकुलती एक मुलगी आहे. त्यामुळे माझे मम्मी पप्पा माझा खूप लाड करतात. त्यामुळे मी शरीराने चांगलीच पोचले आहे. कॉलेज करून घरी आल्यानंतर मला काही काम नसते. बसून बसून माझं मागचं शीट खूप मोठं वाढलं आहे. कधी कधी तर जीन्स घालून कॉलेजला गेल्यावर मला खूप लाज वाटते. कॉलेजची मोठी तरुण मुलं सारखं माझ्या पाठीमागेच बघतात. मला तर कळत नाही की एवढं माझ्या पाठीमागे नेमकं काय आहे. त्यांना मी कशात सुंदर दिसते तेच मला समजत नाही. तशी मी दिसायला खूप गोरीपान आहे. कॉलेजमधला दिनेश नावाचा जाड मिशावाला मुलगा मला सारखं डोळा मारतो, पण मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. हळूच तिरक्या नजरेने पाहत असते. त्याने डोळा मारल्यावर मला खूप आनंद होतो, पण मी कोणालाही तो आनंद दिसू देत नाही. दिनेश हळूहळू मला आवडू लागला आहे. कधी कधी तर तो स्वप्नात येऊन माझ्याबरोबर काही पण करतो. मला वाटतं की दिनेशने मला डायरेक्ट प्रपोज करावा. त्याने मला कॉलेजच्या रूममध्ये अचानक पकडावा आणि माझ्याबरोबर काही पण करावं असं मला सारखं वाटतं. पण तो नुसता डोळाच मारतो. येडाच आहे तो. दिवसेंदिवस माझं तारुण्य वाढत चाललं होतं, म्हणून मला रात्री लवकर झोप देखील येत नव्हती. दिवसभर पप्पा दुकानात असतात. तेथे त्यांना खूप काम करावे लागते. तसं दुकानात काम करण्यासाठी काही नोकर देखील ठेवलेले आहेत, पण तरीही मानसिक त्रास होतो. एके दिवशी मी असंच दिनेशच्या आठवणीत होते. मला काही झोप येत नव्हती. रात्रीच्या बारा नंतर माझा डोळा लागला, पण तासभराने मला परत जाग आली. पाहते तर माझ्या रूममध्ये जवळ माझी मम्मी झोपायला नव्हती. अचानक मध्यरात्री उठून कुठेतरी गेली होती. दररोज मी माझ्या मम्मीबरोबर रूममध्ये झोपायचे आणि पप्पा दुसऱ्या रूममध्ये झोपत होते. पहिल्यांदीच मी असं पाहिलं होतं की माझी मम्मी अचानक माझ्याजवळून उठून कुठेतरी गेली आहे. कारण बाथरूमला जायचे असेल तर ती मला सांगूनच जात होती. अचानक तेवढ्यात पप्पांच्या रूमचा दरवाजा वाजला. मला थोडा थोडा मम्मीच्या बोलण्याचा देखील आवाज येऊ लागला. काहीतरी विचित्र वाटल्यासारखे मला जाणवले, म्हणून मी तोंडावर पांघरून घेऊन झोपायचे नाटक केले व थोडेसे पांघरून उघडून त्यातून पाहू लागले. तेव्हा मम्मी माझ्याकडे चालत येत होती, पण ती खूपच थकलेली दिसत होती.
ती एवढी कमजोर वाटत होती की तिला नीट चालता देखील येत नव्हते. दिवसा तर मम्मी चांगली मजबूत होती, पण अचानक मध्यरात्री असं काय झालं की माझी मम्मी पूर्ण वाकडी तिकडी झाली होती. मग मम्मी माझ्याजवळ आली आणि झोपली. पण मला तिला हे विचारायचं कसं याची भीती वाटत होती. त्या दिवशी मी तिच्याबरोबर काहीच बोलले नाही, तशीच झोपी गेले. पण सकाळी देखील रात्री घडलेला प्रकार माझ्या डोळ्यात येत होता. मी कॉलेजला जाताना देखील माझ्या डोक्यात मम्मी रात्री कसं चालत होती हेच सारखं येत होतं. ते तिचं लंगडत चालणं पाहून मला खूप वाईट वाटू लागलं. कॉलेजमध्ये गेल्यानंतर माझं मन लागत नव्हतं, म्हणून मी दुपारीच घरी आले. पण याविषयी मी मम्मीला काहीच विचारू शकले नाही. रात्र झाली होती. पप्पा घरी आले. आम्ही सर्वांनी जेवण केले आणि झोपायच्या तयारीला लागलो. पण रात्री मला झोप लागत नव्हती. काल रात्री मी मम्मीची ती अवस्था पाहिली होती, म्हणून मध्यरात्रीपर्यंत मला झोप आली नाही. त्यानंतर अचानक पप्पांच्या दरवाजाचा आवाज आला आणि पप्पा आमच्या रूममध्ये आले आणि त्यांनी आईला एका हाताला धरून त्यांच्या रूममध्ये ते घेऊन गेले. मी उठून बसले आणि डोक्याला हात लावला. तासभराने परत आवाज येऊ लागले, म्हणून मी झोपायचे नाटक केले. त्या रात्री देखील माझी मम्मी खूप थकून लंगडत चालत आली होती. जसं काय पप्पा तिच्यावर खूप काही अत्याचार करीत आहेत असं मला वाटत होतं. आता तर हीच गोष्ट माझ्या डोक्यात सारखं घुमू लागली. मी जेव्हा कॉलेजला दुपारच्या वेळचा डबा खात होते तेव्हा माझी मैत्रीण मनीषा मला म्हणाली की, सुप्रिया, दोन तीन दिवस झालं तुझं डोकं काही जाग्यावर दिसत नाही, काय विचार करतेस? ती असं बोलल्यानंतर मी तिला थोडं बाजूला घेऊन गेले आणि म्हणाले की, मनीषा, मला तुला एक सांगायचं आहे. दररोज माझी मम्मी माझ्या पप्पांच्या रूममध्ये जाते आणि येताना खूप थकलेली असते. तिला नीट चालता देखील येत नाही. मी असं बोलल्यानंतर माझी मैत्रीण मनीषा तोंडावर हात ठेवून हसू लागली आणि म्हणू लागली, सुप्रिया, तू लग्न करून बघ, तुझे पण असेच हाल होतील. मी तिला म्हणाले की, मनीषा, ही मजा करण्याची गोष्ट नाही. मी खूप टेन्शनमध्ये आहे. एखादे दिवशी तुझ्या मम्मीच्या जागेवर हळूच तूच का जात नाहीस? तुला मग आतमधलं सगळं काही समजेल. ती मला मस्करीमध्ये असं म्हणाली होती, पण मनीषाने बोललेली ही गोष्ट माझ्या चांगलीच मनाला लागली. आईचे हाल मला देखवत नव्हते. मला दिवसेंदिवस आता माझ्या पप्पांचा खूप राग येऊ लागला. मनीषा बोलल्याप्रमाणे मी आता मनातच ठरवलं होतं, माझ्या आईच्या जागेवर मी जाऊन बघणार पप्पा नेमकं माझ्या आईला काय करतात. माझ्या मनात काही पाप नव्हतं, फक्त मला पप्पा काय करतात ते बघायचं होतं. मग मी मेडिकल स्टोअरमधून दोन चार झोपेच्या गोळ्या खरेदी केल्या आणि योग्य वेळेची वाट पाहू लागले. एके दिवशी बाहेरच्या कामामुळे पप्पा आणि मम्मी खूप थकून गेले होते. मी वेळ साधून रात्रीच्या वेळी ग्लासभर दुधामध्ये दोन चार झोपेच्या गोळ्या मिसळून दूध माझ्या मम्मीला पिण्यासाठी दिले. रात्री जेवण करून पप्पा केव्हाच त्यांच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले होते. झोपेच्या गोळ्याचे दूध पिल्यामुळे मम्मी तर गाढ झोपली होती. मम्मीची झोप पाहून पप्पा दोन तीन वेळेस माझ्या रूममध्ये आले.
ते मम्मीला स्पर्शाने खुणवत होते. माझं बारीक लक्ष होतं, पण झोपेच्या गोळ्यामुळे माझी मम्मी गाढ झोपी गेली होती. कंटाळून माझे पप्पा देखील त्यांच्या रूममध्ये निघून गेले. रात्रीचे दोन वाजून गेले होते. मी हळूच उठले आणि माझ्या पप्पांच्या रूममध्ये शिरले. रूममधील लाईट बंद होती. मी तसेच जाऊन पप्पा शेजारी झोपले. तेव्हा माझ्या पप्पांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि माझं डोकं शांतपणे चोळले आणि मला म्हणाले की, सुप्रिया बेटा, तुला झोप येत नाही का? माझ्या पप्पांनी एवढ्या अंधारात देखील मला ओळखलं होतं. मग मी त्यांना म्हणाले की हो, मला खूप भीती वाटत आहे, म्हणून मी तुमच्यापाशी झोपायला आले आहे. त्यानंतर मी पप्पाजवळ झोपले आणि सकाळी उठून पाहते तर माझ्याबरोबर असे काही झाले नव्हते. मला तर काहीच समजत नाही, मी नेमकं काय करावं. मग असेच चार पाच दिवस निघून गेले. माझ्या मम्मीचं तर रोजच हे चालू होतं. मला राहवलं नाही म्हणून मी याविषयी मम्मीला बोलायचं चालू केलं आणि म्हणाले की मम्मी, तू रोज संध्याकाळी पप्पांच्या रूममध्ये जातेस आणि येताना खूप थकून येतेस. मी तुला पाहिलं आहे, तुला चालता देखील येत नाही. मी असं बोलल्यानंतर माझी मम्मी थोडी गडबडून गेली, पण त्यानंतर ती रडू लागली आणि म्हणाली, सुप्रिया, तुझे पप्पा माझ्यावर खूप अत्याचार करतात. नाही नाही त्या वस्तू ते माझ्या त्या जागेमध्ये घालून, मी तुला कसं सांगू बेटा, परवा दिवशी बाजारातून आणलेला तो मोठा मुळा आणि मध्यम आकाराचा तो दुधी भोपळा हे सुद्धा त्यांनी सोडलं नाही. माझं तोंड दाबून ते दररोज रात्री माझ्यावर खूप अत्याचार करतात. मग मी मम्मीला म्हणाले की तू याचा विरोध का करत नाहीस? चल आपण पप्पांना याविषयी बोलू आणि त्यांना समजून सांगू. त्यावर माझी मम्मी मला म्हणाली, बेटा, खूप वर्षापासून ते माझ्याबरोबर असंच करतात. आता काही उपयोग नाही, त्यांना आता याची सवय लागून गेली आहे. माझ्यावर अत्याचार केल्याशिवाय त्यांना झोप देखील येत नाही. असं बोलून माझी मम्मी रडू लागली. मला तर खूपच वाईट वाटलं. त्यानंतर मम्मी म्हणाली की बेटा, तू या गोष्टीकडे लक्ष देऊ नको. जे होत आहे ते चालू दे. सुप्रिया बेटा, तू निवांत झोपत जा. पण मी अशी गप्प बसणार नव्हते. माझ्या मनात आता पप्पाविषयी खूप राग आला होता. माझे पप्पा माझ्या मम्मीला दररोज रात्री नेमकं काय करतात ते मला माझ्या डोळ्यांनी बघायचं होतं. म्हणून मी आता रोजच खूप सावध झोपू लागले. एके दिवशी मम्मी रात्री पप्पांच्या रूममध्ये जाताच मी हळूच उठले आणि दरवाजाला कान लावून उभा राहिले, पण मला काहीच आवाज आला नाही. मी खिडकीतून पाहण्याचा देखील प्रयत्न केला, पण खिडकी देखील आतमधून घट्ट लावलेली होती. मी दहा ते पंधरा मिनिटं तेथे थांबले, पण मला आतमध्ये काय चाललं आहे याचा काहीच पत्ता लागला नाही. मग मी परत येऊन माझ्या जागेवर झोपले. दुसऱ्या दिवशी कॉलेज करून घरी परतल्यानंतर मी पप्पाच्या रूममध्ये गेले आणि पप्पाच्या रूमची खिडकीची कडी वाकडी केली, म्हणजे रात्री ती नीट लावता येणार नाही अशा पद्धतीत करून ठेवली. आणि परत मी ती खिडकी अशा पद्धतीत लावली की त्याला थोडी इंचभर फट राहील, त्या फटीतून मी पाहू शकेल.
लवकरच घाई गडबडीने मी पप्पांच्या रूममधून बाहेर निघाले, कारण आता रात्र होऊ लागली होती. माझे पप्पा दुकानातून येण्याची वेळ झाली होती. या सर्व परिस्थितीमध्ये माझं लक्ष अभ्यासाकडे देखील लागत नव्हतं. मधल्या परीक्षेला मला खूप कमी गुण मिळाले. माझे शिक्षक देखील माझ्यावर रागवले होते, पण मी त्यांना काय सांगू? मी गप्प उभा राहिले. सर्व शिक्षक मला कॉलेजमध्ये खूप बोलत होते, पण मी माझ्या तोंडातून एक शब्दही काढला नाही. रात्र होताच पप्पा घरी आले आणि आम्ही सर्वांनी बरोबरच जेवण केले. मी आता खूप सावध होते. मध्यरात्र होत आली होती. बरोबर दीडच्या नंतर माझी मम्मी हळूच उठली आणि आवाज न करता पप्पांच्या रूममध्ये गेली आणि ती रूममध्ये जाताच मी देखील आवाज न करता हळूच उठले आणि खूपच नाजूक पावलाने त्यांच्या रूमकडे जाऊ लागले. मी आधी रूमकडे जाऊन दरवाजाला कान लावला, पण मला काहीच ऐकू येत नव्हते. म्हणून मी परत खिडकीकडे गेले. थोडी खिडकी हाताने ढकलली. आधीच थोडी खिडकीला फट होती. चांगलीच दीड इंचाची मोकळी फट तयार झाली. त्यातून मी हळूच आतमध्ये पाहिले. त्यावेळी मी आतमध्ये जे पाहिले त्याच वेळी मला खूप मोठा धक्का बसला. आतमध्ये मला खूपच विचित्र दृश्य दिसलं. माझ्या आयुष्यात देखील मी असलं विचित्र दृश्य कधी पाहिलं नव्हतं. मी माझ्या मोबाईलमध्ये आजपर्यंत जेवढं पाहिलं त्यापेक्षा इथे खूपच विचित्र होतं. मी माझ्या डोळ्याने रूममध्ये माझ्या आईबरोबर चार निर्वस्त्र जाडजूड पुरुष पाहत होते आणि माझ्या मम्मीच्या अंगावर देखील काहीच नव्हतं. ते लोक माझ्या मम्मीबरोबर काही पण करत होते. मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगू शकत नाही, कारण मला खूप लाज वाटत आहे. मला तर माझ्या पप्पांचा खूप राग आला. मग मी माझ्या मम्मीच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा माझी मम्मी खूप आनंदाने हसत होती आणि ते लोक तिला एकमेकांकडे ओढत होते. त्या दिवशी ते सर्व माझ्या मम्मीचे नवरे झाले होते. अचानक मम्मीने काहीतरी हातात पकडले तेव्हा मला खूपच वाईट वाटलं. ते तर खूपच गलिच्छ होतं. मग मी माझ्या पप्पांकडे पाहण्याचा प्रयत्न केला. माझे पप्पा तर एका खुर्चीवर बसलेले होते आणि कोणीतरी त्यांच्या मानेवर एक धारदार शस्त्र धरलेलं होतं आणि माझे पप्पा ढसाढसा रडत होते. मला तर काहीच समजलं नाही, पण सगळं हळूहळू लक्षात येऊ लागलं. म्हणजे दोष माझ्या बापाचा नव्हता, माझी मम्मी वाईट बाई होती असं माझ्या लक्षात येऊ लागलं. जवळजवळ रात्री तासभर एखाद्या चेंडूप्रमाणे ते सर्वजण माझ्या मम्मीबरोबर खेळत होते. त्यानंतर ते सर्व बाहेर येण्याच्या बेतात होते, म्हणून मी लवकरच माझ्या रूममध्ये जाऊन झोपी गेले. पण मला झोप लागत नव्हती. माझी मम्मी माझ्याबरोबर आणि माझ्या पप्पाबरोबर एवढा विश्वासघात करेल मला कधीच वाटलं नव्हतं. त्यानंतर सकाळ होताच मी मम्मी पप्पाला बोलावून घेतले आणि याबद्दल सर्व काही स्पष्ट दोघांसमोर बोलले. माझ्या पप्पांच्या डोळ्यात खूप अश्रू होते. मग माझे पप्पा म्हणाले की गेल्या पाच वर्षापासून या बाईच्या अशा वागण्याने मला खूप त्रास झाला आहे. सुप्रिया, तुझ्या मम्मीचे घाणेरडे व्हिडिओ देखील या लोकांकडे आहेत. मी विरोध केला तर हे लोक ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देतात आणि तुझी मम्मी देखील त्यांचा साथ देते.
गेल्या पाच वर्षापासून तुझ्या मम्मीचं सर्व गुपित मला समजलं. तेव्हापासून हे सर्व लोक मला धमकी देऊन त्यांचा खेळ करतात. त्यावेळी माझी मम्मी म्हणाली, सुप्रिया, तुझा बाप भिकारी माणूस आहे. त्याच्याकडे मला देण्यासाठी काहीच नव्हतं. मी माझ्या तारुण्यावर मौज मजा करते. सुप्रिया, तू देखील माझ्याबरोबर ये. आपण दोघी मिळून अशीच मौज मजा करत जाऊ. हे ऐकून तर मला खूप वाईट वाटलं. त्यानंतर मी मम्मीच्या दोन कानाखाली दिल्या. त्यावेळी पप्पा मला थांबवत होते आणि म्हणत होते की सुप्रिया, ही बाई स्वतःचेच व्हिडिओ व्हायरल करून समाजात माझा अपमान करेल, तू नको हिच्या नादी लागू. त्यानंतर मी म्हणाले की अशा लोकांच्या भीतीपायीच जीवनात आपल्याला खूप त्रास होत असतो. पप्पा, तुम्ही आत्ताची आत्ता मम्मीला कायमचं सोडून द्या, नाहीतरी ते लोक सांभाळतीलच. त्यानंतर मी स्वतः माझ्या मम्मीला घराच्या बाहेर हकलावून दिले. पप्पाला देखील मी त्या बाईला सोडचिठ्ठी द्यायची सांगितली. पण मला या गोष्टीचं खूप दुःख होतं. माझी सख्खी मम्मी एवढी वाईट कशी काय निघू शकते? माझ्या पप्पांनी तर तिच्यावर खूप प्रेम केलं होतं, पण या प्रेमाचं हे फळ दिले तिने. त्यानंतर मी आणि माझे पप्पा माझ्या मम्मीला कायमचं विसरून गेलो. मित्रांनो, वाईट लोकांना कधीही आपल्या आयुष्यात ठेवू नका. जेवढ्या लवकर होईल तेवढं अशा लोकांचा त्याग केला पाहिजे, तरच आयुष्य सुखी होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.